नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हेअर डाय कसा बनवायचा तो दाखवणार आहे, अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने. आणि त्याची काय महत्त्व आहे आणि सगळ्यात महत्त्वाच्या टीप, मी सगळ्या महत्त्वाच्या टीप देणार आहे, त्यासुद्धा तुम्ही जरूर ऐका. तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला ह्यातल्या सगळ्या टिप्स आणि कसा हेअर पॅ पॅक बनवायचा ते सुद्धा तुम्हाला माहिती पडेल. तर चला आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. आता जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते. तर मी हे एक अंड घेतलेलं आहे, दोन चमचे मेहंदी घेतले, ही हर्बल मेहंदी आहे. तुमच्याकडे जी नॅचरल मेहंदी असेल ती घ्या, कुठलीही रासायनिक जी मेहंदी असेल ती घेऊ नका. आणि घरगुती हळद ही एक चमचा घेतले. त्यानंतर एक चमचा कलोंजी घेतले. कलोंजी म्हटलं तर बऱ्याच जणांना माहिती आहे, काही काहींना माहिती नसेल तर हे कांद्याचं बी असतं, अगदी तिळाप्रमाणे असतं, कुठेही दुकानामध्ये आपल्याला उपलब्ध होते. त्यानंतर ही घेतली आहे आवळा पावडर, ही दोन चमचे आवळा पावडर घेतली आहे. तुम्ही तुमचे जर का केस छोटे मोठे जसे साईजप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्ही साहित्य घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हटलं तर लोखंडी कढई. तर आपण जो आज हेअर डाय बनवणार तो लोखंडी कढईमध्ये. लोखंडी कढई वापरायचं कारण का, तर ह्याच्यामध्ये भरपूर लोह असतं, आयर्न असतं, म्हणून त्यासाठी आपण खास लोखंडी कढईचा वापर करणार आहेत. आणि कलरसुद्धा भरपूर येतो. कांदा असतो घरी, त्याची ही सालं घ्यायची आहेत, जी आपण जेव्हा आपण भाजीला ज्यावेळेस कांदा वापरतो अशा वेळेस कांद्याची सालं असतात ती आपण बाजूला काढून ठेवायची आणि त्या सालांचा भरपूर हा उपयोग होतो. जर तर ही सर्व कांद्याची सुकलेली ही सालं आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी ही जमा करून ठेवते. आणि हा हेअर पॅक जो आपण बनवतोय ना तो मी बऱ्यापैकी यूज करते आणि बऱ्यापैकी मी वापरते सुद्धा बनवून, आणि खूप छान ह्याचा रिझल्टसुद्धा आहे. तर आज मी जो आज हेअर पॅक बनवणार आहे तो फक्त कांद्याची म्हणजे सालं आणि हळद हे साहित्य आहे त्याच्यापासून आपण बनवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया आता हेअर डाय बनवायला. मी जी लोखंडी कढई घेतली होती ती गॅसवर ठेवली आहे, ती गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे ही कांद्याची सालं. सर्व सालं आहेत ही मी कढईमध्ये टाकून घेते. आता ही सालं आहेत ना, ही आपल्याला व्यवस्थित लोखंडी कढईमध्ये भाजून घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्याला ह्याची पावडर बनवायची आहे. ही सालं आहेत आपल्याला पूर्ण व्यवस्थित चमच्याने फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित सगळी ही पानं आहेत ही करपली पाहिजेत. हा बघा, आता कसं आपण सगळ्या ठिकाणी चमचा फिरवला का व्यवस्थित ही पानं आहेत ही करपून जातात, नाहीतर बऱ्यापैकी बघा खालचा भाग राहतो व्यवस्थित करपतो आणि वरची तशीच राहतात, म्हणून चमचा फिरवत राहायचे.
आता मी आज जो हेअर डाय बनवते तो खास कशासाठी आहे, तर ज्या लोकांचे ना जास्त पांढरे केस असतात त्यांच्यासाठी हा हेअर डाय हा खूप चांगला असतो. हा सगळा कांदा आहे ना, हा पूर्ण म्हणजे ही कांद्याची जी साल आहे ती आपल्याला पूर्ण अशी करपवून घ्यायची आहे. मोठा शेगडी केली तरी सुद्धा चालेल, पण एकदम काळा कुळकुळीत अशी होईपर्यंत ही आपल्या साल आहेत ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. बघू शकता मी बऱ्यापैकी ही आता भाजून घेतली आहे. बऱ्यापैकी ही सालं आहेत ही कांद्याची पूर्ण मी अशी करपून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्याची आता पावडर व्हायला सुरुवात होते. आता आपण चमच्याने ना अशी थोडीशी अशी कढईमध्ये अशी प्रेस करून घ्यायची, जेणेकरून ह्याचा पावडर तयार होईल. आणि ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे आजची, की ही सालं आपल्याला पूर्ण करपून घ्यायची, जेणेकरून ना जेव्हा आपण पॅक बनवतो ना त्यावेळेस तो खूप छान बनला जातो आणि केसाला कलर आहे ना तो भरपूर चढतो. आता ही बऱ्यापैकी मी ही कांद्याच्या सालाची पावडर आहे ना ही करून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कलोंजी, ते सुद्धा आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण जी हळद घेतली होती ती घालूया, मिक्स करून घेऊया. आता हे तिन्ही आपण जे पदार्थ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला सुद्धा पूर्ण काळपटपणा आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कारण हा सर्वात महत्त्वाचा हा पॅक आहे. म्हणजे ही पावडर जी बनवणार ना ती सगळ्यात महत्त्वाची आहे. अशी चमच्याने ना अधूनमधून अशी आपण थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून ह्याची पावडर बनते. बऱ्यापैकी ही पावडर अशी रेडी झाली आहे. अजून आपल्याला हे पूर्ण असं करपून घ्यायचं आहे. कलोंजी म्हटलं तर आपण बऱ्याच वेळा आपण जेवणात सुद्धा वापरतो, मी रेसिपीमध्ये सुद्धा वापरले. तर हे कलोंजी आहे ना ह्याचा उपयोग भरपूर होतो. म्हणजे भरपूर म्हटलं तर केस काळे होण्यासाठी ह्या कलोंजीचा उपयोग भरपूर होतो. आता हे पूर्ण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपल्याला ही पावडर आहे ही पूर्ण करपून घ्यायची आहे, बघा अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये मी हळदीचा वापर केला आहे. तुम्ही म्हणतील हळद कशाला वापरला, तर म्हणजे आपण जेव्हा ना जेव्हा हेअर पॅ पॅक बनवतो ना त्याचा कलर जो रेडी होतो तो कलर लवकर उतरू नये म्हणून हा खास आपण हळदीचा वापर करतो. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर बऱ्याचशा गोष्टी वापर केल्या आहेत, तर तुम्ही म्हणतील की कसं काय ही आयडिया वगैरे, तर मी अगोदर पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की मी पार्लरचा कोर्स केला आहे आणि भरपूर वर्षाचा मला अनुभव आहे, त्याच्यामुळे आणि मी पार्लर पण खूप चालवते.
ज्यावेळेस ना ही पावडर बनते तेव्हा आपण मीडियम गॅस करायचं आहे आणि ही पावडर आहे ही व्यवस्थित अशी करपून घ्यायची आहे. बघा मस्त अशी पावडर ही रेडी झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण ही पावडर आपण थंड होऊन द्यायची आहे. आता ही सगळी पावडर आहे ना ही रेडी झाली आहे आणि कढई थोडीशी अशी थंड झालेली आहे. आता ही थोडीशी पावडर गरम असताना आता मी खलबत्त्याचा एक दांडा घेतलेला आहे. त्या दांड्याने आपण ही पावडर आहे ना ही व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित आणखीन पावडर होईल. अशा पद्धतीने काळपट होईपर्यंत आपण व्यवस्थित हे भाजून घेतलेलं आहे, कारण कलोंजी ह्यामध्ये घातले ते सुद्धा व्यवस्थित असं खलबत्त्याने आपल्याला वाटलं गेलं पाहिजे. आणि जर का तुम्हाला खलबत्त्याने असं व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा ही पावडर आहे ही दळू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर अशा पद्धतीने हा पॅक आहे ना हा बनवून ठेवायचा, म्हणजे ही पावडर आहे ना ही बनवून ठेवायची आहे. तुम्ही पॅक म्हणा किंवा ह्याला डायसुद्धा म्हणू शकता, म्हणजे हेअर डाय. तर आता ही सर्व पावडर आहे ना ही अशी आपण बारीक अशी करून घेऊया, कारण मी लोखंडी कढईचा वापर केला आहे आणि त्यामुळे कसं ह्या मी लोखंडी कढईमध्येच ही पावडर आहे ही अशी प्रेस करून घेते. ही पावडर आहे ही रेडी झाली आहे आणि एकदम अशी बारीक अशी मी करून घेतली बघा. म्हणजे ह्या पावडरचा ना भरपूर उपयोग आहे केसांसाठी. ज्या लोकांचे पांढरे केस आहेत ना, म्हणजे लहान मुलांपासून तुम्ही मोठ्यापर्यंत ही पावडर वापरू शकता. आणि ही पावडर आहे ना रेडी करून ठेवायची, कधी पण तुम्ही ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मेहंदी तयार करता त्याच्यामध्ये घालू शकता. पण आज मी फक्त ह्याला म्हणजे आपण डाय बनवणार त्यामुळे ह्या सर्व पावडरचा आपण उपयोग करणार आहेत. म्हणजे जेवढे आपले केस पांढरे आहेत त्या जागेवर तुम्ही केसामध्ये ह्या ही मेहंदी आपण लावू शकतो. आता ही पावडर रेडी झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालायचे मेहंदी जी घेतली होती ती, त्यानंतर आवळा पावडर ही सुद्धा घालूया. आपण ना जी आवळा पावडर घेतली आहे त्याचा भरपूर केसांसाठी उपयोग आहे. केसांचा ग्रोथ वाढतो, केस काळे होण्यासाठी उपयोग होतो आणि त्यानंतर केसांमध्ये कोंडा, डॅन्ड्रफ वगैरे काही होत नाही, केससुद्धा जाड होतो. म्हणून सगळ्यांनी आवर्जून केसासाठी आवळा पावडर वापरावी, कारण त्यामुळे केससुद्धा कंडिशन होतात. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी, एकदम पाणी घालायचं नाही आहे. आता थोडंसं पाणी घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ही मेहंदी आहे ना ही एकदम पातळ करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच आपल्याला ठेवायची आहे. त्याप्रमाणे आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता किती ह्या काळपटपणा आलाय. म्हणजे तुम्ही विचार करा, अशा पद्धतीने जर काही मेहंदी रेडी केली ना तर केसांना किती कलर येतो. आणि हा कलर आहे ना बऱ्यापैकी म्हणजे तीन ते चार महिने हा व्यवस्थित टिकून राहतो. आणि ज्या लहान मुलं असतील तर तुम्ही जर का नेहमी असं त्यांना वापर केला तीन तीन चार चार महिने तर त्यांचे पांढरे केस आहेत ना ते काळे होऊन जातील, म्हणजे पूर्ण काळे होऊन जाणार, ते पुन्हा पांढरे होऊ होणार नाही. आता हे थोडं थोडं पाणी घेऊन मी मिक्स करून घेते.
आता मी सर्व हे मिश्रण आहे ना हे व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित अशी ही मेहंदी रेडी करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एवढी जाड आपल्याला अशी करून घ्यायची आहे. आता ही मेहंदी मी भिजत घातली आहे, ही रात्रभर मी ही मेहंदी आहे ही भिजत घालणार आहे. ह्या आपण झाकण ठेवूया आणि त्यानंतर आपण सकाळी भेटूया. रात्रभर ही मेहंदी आहे मी भिजत घातली होती आणि कलर बघा खूप छान आलेला आहे. आणि आपण जी मेहंदी तयार केली होती ना तेव्हा खूप जाडसर अशी आपण बनवली होती, म्हणजे जेणेकरून थोडासा ह्याच्यामध्ये पाणी घातला होता, खूप पाणी घातला नव्हता, कारण ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता अंड. तर आपण एक अंड ह्यामध्ये फोडून घालणार आहोत, कारण जर का मी रात्री जर का अंड म्हणजे आपण ज्यावेळेस मेहंदी भिजवली आणि त्यावेळेस जर का आपण अंड घातलं असतं तर ते बारा तासासाठी अंड मेहंदीमध्ये भिजत घातलं जातं आणि त्यामुळे काय होतं तर अंड्याचा म्हणजे मेहंदीचा वास येतो आणि मग आपल्याला ती मेहंदी लावताना आपल्याला तेवढं सहन होत नाही. म्हणून अगोदरच मेहंदी जेव्हा आपण बनवतो ना त्यावेळेसच ती थोडीशी घट्ट बनवायची आणि अंड घातल्यानंतर हे बघा एवढी ही पातळ होऊन जाते. आता ही मेहंदीचा पॅक आहे ना हा रेडी झालेला आहे आणि मस्त असा कलर देखील आला आहे. आता आपल्याला जिकडे जिकडे व्हाईट केस आहेत तिथे आपल्याला टचअप करायचं आहे, म्हणजे पूर्ण आपल्या केसांना ही मेहंदी आहे ही आपण लावून घ्यायची आहे. आणि जवळजवळ ही तीन तासासाठी आपल्याला व्यवस्थित मेहंदी आहे ही केसांना लावून ठेवायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता हा मेहंदीचा व्हिडिओ आहे ना मी बनवलेला आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही अशा पद्धतीने मेहंदी ही ट्राय करा आणि आवडल्यानंतर भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलची माहितीसुद्धा त्यांना माहिती पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही मेहंदी कशी बनवायची म्हणजे हेअर पॅक कसा बनवायचा तो देखील माहिती पडेल.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डाय कशी बनवायची ते दाखवलं आहे, अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये. आणि ही जी आपण पॅक म्हणा किंवा डायसुद्धा म्हणू शकता, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर डाय. तर डाय कशी वापरायची, तर मी ह्या अगोदरसुद्धा मेहंदी कशी लावायची त्याचा व्हिडिओ बनवला आहे, अगदी सोप्या पद्धतीने आहे. त्यामुळे मी अगदी तुम्ही म्हणतील ती प्रॅक्टिकल दाखवा, तर प्रॅक्टिकल दाखवायची काही गरज नाही. एक छोटा ब्रश घ्यायचा, जिकडे जिकडे पांढरे केस आपले असतात थोडे थोडे त्या ब्रशने आपण थोडे थोडे अशा प्रकारे लावून घ्यायचे. आणि ही पॅक लावल्यानंतर जवळजवळ तुम्ही तीन ते चार तास हा पॅक लावून ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही केस धुवू शकता. धुताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की साध्या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत, कुठलाही शॅम्पू पुन्हा आपल्याला वापरायचा नाहीये. आणि ही जी आपण डाय तयार केली आहे ना ती खूप महिने टिकून राहते, भरपूर केसाला काळापणा येतो आणि हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे म्हणून मी तुम्हाला खास याचा व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. आणि ह्याचा रिझल्ट आहे ना तो खूप चांगला मिळतो. आणि जर का तुम्हाला ह्याचा रिझल्ट तुम्ही बनवून बघा आणि ह्याचा रिझल्ट जर का तुम्हाला चांगला मिळाला तर मला नक्की अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लाईक देखील करा. आणि जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर छान छान व्हिडिओ बनवलेले आहेत त्यासुद्धा तुम्ही बघू शकता.
आणि अभिप्राय तुम्ही मला कळवा, कारण जेणेकरून काय होतं की तुमचा जर का अभिप्राय मला मिळाला तर मी छान छान व्हिडिओ बनवू शकते आणि त्या त्यामुळे माझा उत्साह जास्त वाढतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं दुसरं देखील चॅनल आहे, ते तुम्हाला मी सांगेन, त्याच्यासुद्धा चॅनलवर तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. आणि ह्या पॅकचा मला रिझल्ट जरूर कळवा. धन्यवाद. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.